अ, यामध्ये अ, समितीचा जो अहवाल होता त्या अनुषंगाने सुनावण्या घेण्यात आल्या आणि अ, यापूर्वी <clears throat> दहा तलाठी निलंबित करण्यात आले होते. इतर जे होते त्या सगळ्या नसत्या आणि अ, त्या पद्धतीनं ऑर्डर्स तयार करण्यात येत होत्या. आता आणखीन सात तलाठी यांचं निलंबन करण्यात येत आहे येत आहे. पस्तीस जणांचं विभागीय चौकशी अ, सुरू करण्यात येत आहे. बावीस जण आहेत त्यांचं समितीकडे काही अ, फेर चौकशी आणखीन काही मुद्द्यांच्या अनुषंगाने करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं तहसील कार्यालयामध्ये दोन्ही कार्यरत असणारे अ, अव्वल कारकून आणि कारकून अ, तर यांच्यापैकी पाच जणांना निलंबित आज अ, करण्यात येत आहे. अ, आणि तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांचे खुलासे मागवले होते, ते खुलासे काही जणांचे प्राप्त झाले. त्यावरती अ, टिप्पणी आणि अभिप्राय नोंदवून तो शासनाकडे सादर करण्यात येतो. शासनाकडे अ, नायब तहसीलदार आणि तहसीलदार यांची कारवाई करण्याचे अधिकार शासनाकडे आहेत. अ, त्या पद्धतीने तो अहवाल शासनाकडे देण्यात येतो आहे.
आता पुढच्या कारवाई संदर्भात काही आहे, म्हणजे जसं की अनेकांचं म्हणणं होतं की या संदर्भात गुन्हे दाखल व्हायला हवं होतं या संदर्भात.
अ, चौकशी समितीचा अहवाल अ, आत्ता कन्क्लुझिव्ह एंडला येतो, आपल्याकडे येतोय आणि त्या पद्धतीनं आपण रिकव्हरी देखील त्याच्यामध्ये करतोय. सात कोटीपर्यंत चाळीस कोटीचा हा एकंदरीत अपार होतोय. आपण पस्तीस कोटी अ, मागे अ, माहिती दिलीच होती आणि तो अ, आत्ता अंतिम होतोय तो चाळीस कोटी होतोय. चाळीस कोटी हा अंतिम असणार आहे. अ, तर त्यापैकी सात कोटी हे वसूल झालेले आहेत आणि उर्वरित देखील वसुली सांगण्यात आलेली आहे. एकंदरीत समितीचा अहवाल आणि सध्या प्रशासकीय कारवाई हे शासनाकडे पाठवण्यात येते आणि अ, पुढची अ, याच्यानंतरच्या स्टेप्स ज्या असतील तर त्या पद्धतीनं ते पुढे अ, योग्य तो निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात येईल.
हां सर, सांगून द्या.
अ, याच्यामध्ये जो आत्ता चौकशी लावल्यानंतर शासनाकडून मागच्या वर्षीसाठी चारशे बारा कोटी प्राप्त होते आणि चारशे बारा कोटी वितरित करताना कार्यपद्धती आणि दक्षता घेण्यात आलेली आहे. अ, त्या पद्धतीनं तीनशे चाळीस कोटी जवळपास हे युटिलाइज होत आहेत आणि साधारणतः सत्तर कोटीपर्यंत हे अ, शासनाला अ, तो टार्गेट जो पी एफ एम एसवर येतो तर तो सरेंडर करण्यात येईल. त्या पद्धतीनं ती दक्षता घेण्यात येते आणि कार्यपद्धती देखील अ, व्यवस्थित कर अ, करण्यात येते, जेणेकरून असा प्र गैरप्रकार परत होणार नाही. त्याच पद्धतीनं हे दोन तालुक्यामध्ये आहे, बाकी पूर्ण जिल्ह्याच्या इतर तालुक्यांची चौकशी सुरू आहे. सध्या तीन तालुक्यांच्या अ, चौकशी बऱ्यापैकी प्रगतीपथावर आहे, परंतु अशा प्रकारचा इतका मोठा गैरप्रकार दुसरीकडे आढळून येत नाही आहे. तर त्या पद्धतीनं पुढे देखील असा होऊ नये त्यासाठी अ, सर्व उपाययोजना आणि कार्यपद्धती दक्षता त्या पद्धतीने घेण्यात येत आहे.